आज 6 मे आहे आणि हल्ल्यानंतरचा आजचा 14 दिवस आहे आणि जे वेगवेगळे पावलं भारताने उचललेली आहे त्याचा पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती गंभीर परिणाम होतो आहे. जी मूडीज इंटरनॅशनल रेटिंग एजन्सी आहे त्यांनी सांगितलेलं आहे की हे जे डिप्लॉयमेंट किंवा पाकिस्ताननी जी त्यांची सैन्य हाय अलर्टवरती ठेवलेलं आहे याचा परिणाम पाकिस्तानच्या अर्थव्यवस्थेवरती 4 अब्ज डॉलर्स एवढं त्यांना रोज खर्च करावे लागत आहेत, कारण त्यांची विमानं आकाशात उडत आहेत, त्यांची जहाजं पेट्रोलिंग करतायत, त्यांचं सैन्य LOCवरती फायरिंग करत आहे. आणि हा खर्च जर आपण 14ला जर म्हणजे 4 अब्जाला जर 14ने गुणलं तर किती खर्च झाला असावा याची आपल्याला कल्पना असावी. तर यामुळे पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे त्याचा जो रेट ऑफ इन्क्रीज आहे, जो पहिले 2.8% होता तो आता 2.4%वरती आला आहे. म्हणजे पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे तिचा वेग मंदावतो आहे आणि पाकिस्तानमध्ये महागाई वाढते आहे, पाकिस्तानच्या लोकांचे अजून जास्त हाल होत आहेत आणि अर्थव्यवस्थाही खराब होते आहे. याच्याशिवाय जे आपल्या ज्या एजन्सीज असतात, वर्ल्ड बँक आहे, IMF आहे, एशियन डेव्हलपमेंट बँक आहे, ते आता पाकिस्तानला विचारायला लागले आहेत की आम्ही तुम्हाला आता कर्ज लगेच देणार नाही, तुम्हाला जे पहिले कर्ज दिलं होतं ते तुम्ही कशा पद्धतीने वापरलं आहे. आणि त्याच्या तुलनेमध्ये जर आपण आपल्या भारताची अर्थव्यवस्था बघितली तर आपला रेट जो 6.4 आहे तो तसाच राहणार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अर्थव्यवस्था ही वेगाने वाढणार आहे. तर पाकिस्तानची परिस्थिती ही खराब.